या टोल नाक्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच अशा स्थानिकांच्या तक्रारी आहेत.
हो हो.
तर तुम्ही आता पुन्हा साडेतीनशे किती रुपये, साडेतीनशे ना, तीनशे हा ते साडेतीनशे रुपये,
तीनशे महिन्याला. पन्नास साडेतीनशे. हो. दादा, त्या फक्त छोट्या गाड्यांना आणि मोठ्या
सहा सातशे पंच्याहत्तर, सहा पाचशे पंच्याहत्तर,
साडेतीनशे रुपये मोठ्या गाड्यांना,
गाड्यांना सहा हजार रुपये.
साडेसहा, सहा सहा पाचशे पंच्याहत्तर.
मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये आणि स्थानिकांना साडेतीनशे, म्हणजे ह्याच्या गाडी छोट्या गाड्यांना.
हो. हो कार.
अशा पद्धतीने चालू आहे.
हो
आता तुम्ही किती दिवस झाले चालू केलं हे सगळं?
साहेब, पंधरा तारखेपासून चालू.
पंधरा तारीख, म्हणजे आज तारीख एक, म्हणजे पंधरा दिवस झाले तुम्ही चालू केलं.
हो सर. हो
स्थानिकांचे अनेक फोन आले मला, स्थानिकांच्या तक्रारी आल्यात.
हो.
म्हणजे सगळेच आम्ही जुन्नर तालुक्यातले स्थानिक रहिवासी सगळे.
हो
हे जे टोल नाके चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये, हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले होते.
हो. हो.
स्थानिकांनी आधार कार्ड दाखवायचं, त्यानंतर ते फ्री, अशा पद्धतीने चालू झाले टोल नाके होते.
बरोबर.
त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता.
हो
पण आता अशा पद्धतीने तुम्ही जर साडेतीनशे रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये घेऊन चालू केलं तर स्थानिक रस्त्यावर येणार, जनक्षोभ होणार, आंदोलन होणार आणि हा टोल नाका फुटला जाणार, हे लक्षात घ्या.
हो. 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 हो.
आणि तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरून डायरेक्ट कुठं कुठून आले म्हणले तुम्ही, नागपूरला जावं लागणार, लक्षात.
नागपूर. हो हो सर.
त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे.
हो.
आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय की तुम्ही चर्चा वगैरे आठ दिवसांनी सांगतोय, सगळं बंद करा. तुम्हाला मनसे स्टाईल माहिती नाही. टोल नाक्याचा कुठलाही विषय असू जुन्नर तालुक्यात आम्ही सर्व सर्व पदाधिकारी, आता या, या ठिकाणी सर्व पदाधिकारीच नाही, बरेच मला वाटतं या जीप, जीप चालक मालक संघटना पण आलेले आहे, सर्व ट्रक चालक मालक संघटना आलेले आहे.
हो. हो, संघटना. हो.
आम्ही इथं जवळपास आहे ना दोन चारशे पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन येणार होतो, पण आता अचानक फोन आले आम्हाला, यांना पाठिंबा द्यायचा म्हणून इथं आलो.
हो. हो.
त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना फोन केले, दहा पंधरा जण लगेच आले तातडीने, दहा मिनिटं झाले.
पाटील साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आठ दिवसासाठी बंद ठेवतोय. तर तुमची भूमिका काय? फक्त आठ दिवस तर पुढे काय?
आठ दिवस नाही त्यांना ते कसे इशारे ते आता आम्ही करतो पाहतो नाही वाणी साहेब. आता आता काय माहिती का, त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता, म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर तालुका रहिवासी आधार कार्ड दाखवलं का सोडायचं, त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे.
हो. ठीक.
आणि तुम्ही ना जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा, सेपरेट लेन, हो वेगळी.
वेगळी वेगळी. मग त्याच लाईनला जाईल.
आणि हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोल नाका फोडणार. तुम्ही आठ दिवस म्हटले ना, मी तुम्हाला पुन्हा आठ पुन्हा जर मला दिसलं ना की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिलाय, साडेतीनशे रुपये आकारणी झाली काय वगैरे जर विषय झाले, अनेक तक्रारी आल्याच आहे माझ्याकडे.
बरोबर.
आता परवाच एक फोन, परवाच एक महेश डुंबरेंचा फोन आला मला ओतूरून, अनेक फोन, म्हणजे एवढ्या चार दिवसात मला वाटतं मला वीस वीस पंचवीस कॉल आले असते आणि सर्व लोक इथे यायला तयार होते.
हा, बोल ना.
पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं का हे सर्व लोक आलेत पाठिंबा द्यायला, मी इथं आलो होतो. परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक, संपूर्ण पदाधिकारी, मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार.
पाटेसाहेब, अनेक राजकीय पुढारी ओपनिंग करून देतात, नंतर मात्र एक्झिट होतात. मकरंद पाटेंची भूमिका या संदर्भात काय राहील?
मकरंद पाटेंची आता मी म्हणतो माझी जी भूमिका आहे ना साहेब, मला तुम्ही एक दाखवा माहिती तालुक्यात प्रत्येक आंदोलनामध्ये काही ना काहीतरी आम्ही रिप्लाय दिलेला आहे. जन आंदोलनासाठी रस्त्यावर जाऊ आम्ही, आमची सत्ता रस्त्यावर.
इथे जर कंपनीनं कंटिन्यू जुन्नर तालुका टोल फ्री केला नाही तर मनसेची भूमिका काय राहील?
कंपनीने टोल फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले, आता मी स्वतः हा टोल फोडणार, दोन चारशे कार्यकर्ते राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार. लक्षात घ्या, या जुन्नर तालुक्यामध्ये जे काही रहिवासी आता आहेत यांना हा त्रासच आहे साहेबा, कारण साडेतीनशे रुपये त्यांनी भरायला लावलेत आता. प्रत्येक काय होतं, मॅनेजमेंट येते, मॅनेजमेंट सांगते, प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदलते, मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते. त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणं आहे का जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका. जुन्नर ता जुन्नर ही जी शिवभूमी आहे जुन्नर की म्हणजे शांत आहे आम्ही सध्या, परंतु एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र. त्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही हे जे म्हणता ना आठ दिवसांनी आम्ही सांगू, वरिष्ठांना विचार करून सांगू, या गोष्टी करू नका. आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत. यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी साहेब आम्ही भरणारच नाही.
तर तुमचे वरिष्ठ कोण आहेत त्यांना जरा नंबर द्या किंवा बोलून घ्या.
काल आहे ना त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी कोण त्यांनी गुंड आणले होते, पोरं होती, दहा
करतो, पाहतो.
अहो भाऊ, यांची ना दडपशाही चालू
पंधरा पोरं होते, त्यांनी वसूल केले.
गुंड आणून जर काय करत असाल तर आम्ही शांत बसणार आहे.
आहे.
त्यांना फोन लावा, फोन लावा त्यांना.
फोन लाव त्यांना, बोलून घ्या. काल दडपशाही कोणी केली?
कोणी असतील ना, हे बघा, गुंड आणून जर इथं करत असाल तर मग आम्ही सोडणार नाही, लक्षात घ्या.
यांनी काल काल या ठिकाणी भाऊ यांनी बाहेरून पोर आणली, नगरवरून पोर आणली यांनी, आणि इथं स्थानिकांचा आवाज थांबवायचा प्रयत्न
तुम्हाला जर
काल
केलाय.
धिंगाणा बघायचा असेल रस्त्यावर
आळेफाट्यावरून,
यांनी केशी
तर लक्षात घ्या,
ऐका ना, काल काल आळेफाट्यावरून जाताना एक तास माझी एक तास गाडी माझी थांबवली,
स्थानिकांना केस करू म्हणले, म्हणले का नाही तुम्ही? थांबा एक मिनिट भाऊ. कोण म्हणलं काल? कोण म्हणलं केस करू?
एक तास
जाऊ देत नव्हते मला. मला म्हणे पैसेच भरा,
स्थानिकांवरती केस करू कोण म्हणलं?
आमचे पदाधिकारी आहेत, लक्षात घ्या, पंकज भाऊ भाटे यांची गाडी थांबवली होती एक तास.
पहिले पैसे भरा. आणि आम्ही पदाधिकारी असून आम्हाला जर ही भाषा वापरतात तर सर्वसामान्यांना हे लोक काय त्रास देत असतील? आणि टोल आमच्या ह्या ज
अहो यांनी काल आहे ना नगरवरून पोर आणल्यात इथे स्थानिकांना मारहाण करायला.
नगरून पोरं आणता
ह्या
नगरवरून आली स्थानिक
माझी तब्येत स्वतः खराब आहे, मी दवाखान्यात
तुम्हाला बघायची का पोरं?
टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला होती का नव्हती?
बघायची का पोरं? बघायची का तुम्हाला?
नाही नाही, टोल नाक्यावरती स्थानिक पोरं कामाला आहे का नाही?
साहेब, मी काल नव्हतो साहेब इथे.
बाहेरून पोरं आणायची कामाची गरज काय?
साहेब, मी मी इथला नाही आहे साहेब, मी नागपूरचा आहे.
काल पोरं कुठून आणली होती?
बाहेरून पोरं आणायची काय कारण आहे
या
इथे टोल नाक्यावरती
सांगा मला.
नाही, ते आमचे
कामगार पोरं असतील ना,
आणि आम्ही काय म्हणतोय, आमचा हक्क मागतोय आम्ही, लक्षात घ्या.
पाटे साहेब पाटे साहेब
बरोबर साहेब.
जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांनी, जुन्नर तालुक्यातल्या
तुम्ही मारायला पोरं आणता का बाहेरून? स्थानिकांना मारायचं का तुम्हाला?
साहेब, माझी तब्येत स्वतः खराब आहे
जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारहाण करायची का?
साहेब. माझी स्वतः
पंधरा वीस पोरं होते काल.
तुम्हाला करायचंय काय नक्की? तुम्ही टोल वसुली करायला या ठिकाणी आलेत का मारामारी करायला आलेत?
माझी स्वतः
तुम्ही नगरवरून बाहेरून पोरं कशी आणली?
मा- साहेब, माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब, मी स्वतः दवाखान्यात गेलो.
मी काय म्हणतोय, इथं स्थानिक पोरं कामाला आहेत.
तुमची तब्येत, त्यांना फोन लावा, कोणी पोर आणली ती लक्षात घ्या, फोन लावा त्यांना.
तुम्ही पगार कोणाला देताय? तुम्ही पगार कोणाला देताय? स्थानिकांना देताय ना?
ते कोण
नगरवरून इथं जुन्नर तालुक्यातील लोकांना मारा पोरं आणता का
ते कोण मालक असतील?
साहेब, मी नाही केलं साहेब, माझे ते सिनियर होते साहेब.
तुम्ही? इथं स्थानिकांना काल स्थानिकांना काल काय बोलले? केस करतो तुमच्यावरती.
साहेब, मी स्वतः दवाखान्यात होतो साहेब.
म्हणजे आमच्या इथं यायचं, तुम्ही इथं टोल वसूल करायचा, आमच्यावर केस केस दाखल करायची का?
तुम्ही त्यांना निरोप द्या, कोण आहेत ते लक्षात घ्या.
मनसे सहन करणार नाही. मनसे पोरांना पण चोप देईन आणि टोल पण फोडून टाकीन.
मी पण मनसेचा कार्यकर्ता आहे साहेब.
तुम्हाला पोरं बघायचे असेल ना, तुम्ही कार्यकर्ता आहे ना, तुम्ही आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना स्टाईल आमची.
अहो असे प्रत्येक हा
हॅलो.
आम्ही
मी पण आहे साहेब.
कोण आहे कोण आहे मॅनेजर कोण आहे तुमचे?
हे लतीफ साहेब आहे.
हा, ते बोलून घ्या इथं.
लतीफ साहेब.
नंबर द्या, नंबर द्या.
कुठले ते?
मकरंद भाऊ, तुम्ही फोन लावा त्यांना.
हा, फोन फोन लावा त्यांना.
मित्र, इथं आपली स्थानिक वर कामाला आहे का नाही टोल टोल नाक्यावरती सगळी, बरोबर आहे का नाही? यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
Two zero
seven nine
Lalu Sheth यांनी काल बाहेरून पोरं आणली होती का नव्हती?
टू डबल टू फोर एट.
हा हा फोर एट. काय नाव आहे? लतीफ लतीफ शेख.
लतीफ शेख. माझी स्वतः तब्येत खराब आहे साहेब. मी स्वतः अधिकारी आहे आता मनसेचा.
अहो, तुम्ही तालुक्यातल्या लोकांची तब्येती खराब करून राहिली.
विदर्भाचा मी स्वतः आहो साहेब, अधिकारी आहो साहेब मनसेचा. मी असं नाही करणार.
आम्हाला माणूस
मी पण सैनिक आहो साहेब मनसे. नाही नाही.
बघा आता.
फोन त्यांचा उचलत नाही, फोन बंद येतोय त्यांचा, लक्षात घ्या.
हे बघा, मी नव्हतो साहेब.
काल हे नव्हते.
माझी स्वतः तब्येत खराब आहे. माझी स्वतः
अहो, रोज कोणतरी वेगळा येणार.
त्यांचा फोन उचलला, तुमचा फोन उचललाय ना?
नाही.
फोन लावा त्यांना.
दुसरं कोण नेक्स्ट लावा.
काल कोण होते जाडगिरे बोर्टले ते कोण होते?
सिनियर होते लतीफ.
हा.
दीड तासामध्ये.
लतीफ शेख.
हा, लतीफ शेख.
अकरा वाजता आंदोलन झाले, आता वाजले किती बघा, त्यांना दीड तास झालं नाही.
साहेब, मी आता यांचे पैसे कटले ना साहेब, मी स्वतः पैसे दिले.
साहेब, कटले नाही, एक लक्षात घ्या. हे बघा, स्थानिकांचं तुम्ही सांगा, आळे फाट्याचं भाडं किती?
ऐका ना तुम्ही.
आळे फाट्याचं जायला समजा दीडशे गेले आणि यायला दीडशे गेले तर काय उपयोग आहे त्याचा? भाडं जाते त्याच्यामध्ये.
डिझेल पेट्रोल वेगळं.
साहेब, फोन लागतोय का बघा ना.
तुम्ही अधिकारी आहे ना?
फोन लावा.
तुम्ही अधिकारी आहे. हा टोल नाका कोणच्या अंतर्गत आहे? एन एच आयचा आहे?
N H I.
सगळे टोल नाके कसे अंतर्गत आहेत? चाळकवाडी कोणच्या अंतर्गत आहे?
N H I.
Sangamner. संगमनेरला महिन्याला पास आहे का?
त्याला का नाही पास?
संगमनेरला महिन्याला पास आहे का?
नाही नाही, एवढ्या लांब जाऊ द्या.
आता साहेब, मी तर इथला नाही हो साहेब.
अहो, काय बोलता तुम्ही? अधिकारी आहे ना?
आणि
अधिकाऱ्याला एन एच आयच माहित नाही का?
सगळ्यात मोठं काय माहिती
लागला फोन लागला?
अधिकाऱ्याला तुम्ही एन एच आयचे अधिकारी असून तुम्हाला एन एच I बद्दलच माहित नाही.
हे सगळं आता माझ्यावर आहे.
फोन उचलत नाही हे बघा.
तुमच्या आज तुम्ही हे म्हणलं तुमच्यावर जाणार.
ठीक आहे ना साहेब.
इथला चार्ज कोणच्याकडे आहे?
तुम्हाला आम्ही इशारा दिलेला आहे.
आज जर इथं काय झालं, हा टोल नाका फुटला, येणार कोणच्यावरती?
माझ्यावर येणार.
मग आज तुम्हीच बोलायचं.
हो, हो.
अधिकारी नाहीये ना इथं?
बिलकुल.
अधिकारी आल्यावर अधिकारी बोलतील.
नागपूरचे हे बघा, नागपूरचे जर क्राईम आहे ना, तुम्ही जुन्नर तालुक्यात दाखवू नका. ही शिवभूमी आहे.
साहेब, मी त्याच्यातला नाही आहो साहेब. मी सभ्य व्यक्ती आहो साहेब.
आम्ही सांगतोय, तुम्ही बाहेरची पोरं बिरं आणून जर काय करत असाल
साहेब, मी सभ्य व्यक्ती आहो साहेब. मी त्या विषयातला नाही आहो साहेब.
लक्षात खबरदार, तुम्हाला आजच सांगतोय.
त्या साहेबांना माहित आहे मी काही वेळ बोललो साहेब तर
तुम्ही आम्ही
किती गुन्हे दाखल बघा आमच्यावरती सामाजिक कारणात अनेक गुन्हे दाखल आहेत.
बरोबर.
अजून उद्या काय फरक पडत नाही.
आपण त्या
परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल जमणार नाही.
आणि ते बाहेरची पोरं बिरं आहे, जुन्नर तालुक्यात नाही पाहिजे साहेब. पहिलंच सांगतोय.
अहो, पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब, ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका? कोणी घेतला?
हा, नरसी विभागाने साहेब, नरसी शिवागणे.
नरसिंह शिवागणे.
हो सर.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही, नाही, तशी आमची कंपनी नाही आहे साहेब, तशी कंपनी
मग काय करतात काय? नाही नाही, मग तेच सांगतो, मग नक्की करतात काय ते?
इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय. त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब, माझी एक मा- मी पण
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
भाऊ, ही शिवजन्मभूमी आहे.
मी ही तुमची जे बोलले ही माहिती मी त्यांना देईल आणि जसं चालू आहे तसंच.
लावा ना फोन मग माहिती.
आधार कार्ड दाखवून सोडायचं, आधार कार्ड दाखवून सोडायचं.
नाही,
नाही नाही, जसं चालू आहे म्हणजे हो, जसं चालू आहे म्हणजे
जे आता साहेब बोलले तसंच होतं.
म्हणजे काय?
आधार कार्ड दाखवून सोडायचं.
लेटर लावायला सांगायचं.
नाही, थांबा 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 थांबा. हो पाटील साहेब, कन्फ्युजन आहे.
हा.
ते मगाशी म्हणाले होते आठ दिवस, आता तुम्ही विदाऊट
अहो, आठ दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
नाही नाही, अवधी नाही.
अवधी नाही.
आता या क्षणापासून एकही एकही स्थानिकाचा टोल नाही.
लावा.
तोपर्यंत टोल
तुम्हाला काय
नाही तर आताच टोल नाका फोडायला आम्हाला.
नाही नाही, आठ दिवस मुदत द्या म्हणजे आता
बंद करायला आम्ही उकरून टाकू जेसीबी ते सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर, लक्षात घ्या.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना, सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं.
लगेच बोलवा इथं.
बोलून घ्या त्यांना.
बोलवा.
त्यांना इकडे बोलव सर.
हा, त्यांना इकडे बोलवा त्या सगळ्यांना.
सगळे बोलवा.
येते ते त्याच्यातलं पण हा मॅडमला बोलवा.
दोन मिनिटं.
इथं नेमकं काय ठरलं आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शब्द दिला?
त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं, स्थानिक जे लोक आहेत आपले स्थानिक रहिवासी, त्यांना पूर्वीप्रमाणे आधार कार्डनी सोडत होते, तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा, अन्यथा हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही फोडून टाकू, हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू, असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे. आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलंय काय ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलंय त्यांनी.
सर, काय ठरलं?
हो, जसं आहे तसंच चालू राहील आधार कार्ड.
जसं आहे तसं म्हणजे?
जे साहेब बोलले आधार कार्डवर जाणार आहे.
नाही, तुम्ही सांगा काय ते.
हो हो, मी सांगत आहे आधार कार्डवर, आधार कार्ड दाखवायचे.
जुन्नर तालुक्यातील
जुन्नरचं जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे.
हो, प्रश्नच नाही.
हा, जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री राहणार.
जुन्नर तालुक्यातील ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला फ्री. किती दिवसांसाठी?
नाही, जे पूर्वीसारखं चालू आहे ते पूर्वी हो.
कायमस्वरूपी? ऐकलं का सगळ्यांनी?
तुम्ही इथे स्थानिक कर्मचारी आहात, तुम्ही तुम्हीच असता टोलवर.
आधार कार्ड बघूनच.
लक्षात घ्या, आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काही बोलता येत नाही, आम्ही कधीच त्याच्यामध्ये हे केलेलं नाही. तुम्ही सांगा, तुम्ही आता तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं रहिवासी तशा सूचना द्या.
सर, तशा तुम्ही यांना सूचना द्या. काय सूचना
यांना नाही, त्या माणसाचे सगळ्यांना.
काय होतं माहिती का, गाडी इथून गेली ना ते लगेच नाही पाडत, गाडी पोचली ना घाटावर का मग
तसं पण नका करू, तसं पण नका करू, कारण की आता आता डेबिट जे झालं त्यांचं
मग बोललं का मग परत भांडणं येते.
तसं पण नका करू.
तुम्ही मीटिंग लावा यांची, यांच्या शिफ्ट बदलतात ना, तर तुम्ही मीटिंग लावा
हो, हो. हा, हा.
सर, तुम्ही कर्मचाऱ्यांना-
त्यांची, सगळ्या लोकांना सांग.
सर, तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या?
तेच आधार कार्ड जुन्नर तालुक्यात- एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामस्थ आहेत, शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ द्यायचं, फक्त जुन्नर तालुका.
आज दिनांक एक जून पासून. म्हणजे जुन्नर तालुक्यातली कुठलीही व्यक्ती
कमर्शियल गाडी पण आली त्याच्यामध्ये, प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये, कार पण आली त्याच्यामध्ये.
प्रवासी पण
सर, जुन्नर तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही.
हो, त्या- त्याला टोल नाही.
तशा सूचना तुम्ही दिलेल्या आहेत.
हो, हो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
चला, ठीक आहे. आम्हाला संघर्ष
बाकी.